श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ हे म्हणजे ब्रह्मांड नायक आहेत. ते श्री गुरुदेव दत्त यांचेच अवतार आहेत. ते कसे प्रकट झाले ह्याविषयी आता प्रकट झालेले तर सगळ्यांना बऱ्याच जणांना माहीत असतील, परंतु ज्यांना माहीत नाही त्यासाठी ते प्रकट कसे झाले त्याच्याविषयी मी छोटी कथा सांगणार आहे. सर्व स्वामी भक्त स्वामी हे श्री गुरुदेव दत्तांचा तिसरा अवतारच आहेत असे मानतात. उत्तर भारतामध्ये हे उत्तरेस श्री भागीरथीचे मोठे अरण्य आहे. तेथील एका वारुळात स्वामी समर्थ महाराज तपश्चर्या करण्यासाठी बसले होते. त्याच ठिकाणी एक लाकूड तोड्या लाकडे तोडत असताना चुकून त्यांची कुऱ्हाड त्या वारुळावर पडली. ती नेमकी स्वामींच्या मांडीसच लागली. त्यातून स्वामी महाराजांसारखे अनमोल रत्न प्रकट झाले. श्री स्वामींच्या जन्माविषयी त्यांच्या चरित्र ग्रंथामध्ये एक सूत्रता आढळत नाही. तो अश्विनी शुद्ध पंचमी शके सतराशे एकोणऐंशी या दिवशी अक्कलकोट येथे ते अचानक प्रकट झाले होते. ते कोण, कुठले याबाबत कोणालाही काही माहीत नव्हते. मग त्यांनी आपले पूर्वजीवन कोणालाच काही सांगितलं नसल्याने चरित्र गूढ आणि अद्भुतच आहे. मग ते शेवटपर्यंत अक्कलकोट येथेच राहिले आणि तेथेच ते समाधिस्थ झाले होते. म्हणून त्यांना अक्कलकोटचे स्वामी या नावाने संबोधले जाते. अक्कलकोट येथे येण्याआधी स्वामी गावबाहेर सुनसान असलेल्या माळावर काही दिवस वास्तव्यास होते. मग तिथे गुरे चारवयास घेऊन येणाऱ्या एका गुराख्याच्या मुलाला तुझ्या गावात मी येऊ का रे असं त्यांनी विचारलं. पण ते मुलगा दोन दिवस त्यांना काही बोललाच नव्हता. मग तो तिसऱ्या दिवशी तो त्यांना आमच्या गावात या असं म्हटला. मग तसे स्वामी गावात आले आणि तसं पाहिलं तर अक्कलकोटमध्ये श्री स्वामींची प्रथम भेट ओळख त्या गुराख्याच्या मुलाशीच होती. मग ज्यावेळी सुरुवातीस स्वामी अक्कलकोट येथे आले तेव्हा सर्वप्रथम ते खंडेरायाच्या मंदिराच्या ओट्यावर बसले. मग ते खंडेरायाच्या ओठावर बसले असताना मग हा कोण, कुठचा वेडा म्हणून लोकांना त्यांची चेष्टाचा लोक चेष्टा करू लागले. मग चेष्टा करण्याच्या इराद्याने एक अहमद अल्ली नावाच्या व्यक्तीने स्वामींना बळेच न पेटवलेली एक चिलीम ओढण्यास दिली मुद्दामून. मग नावाच्या त्यांनी चिलीम ओढण्यास दिल्यावर स्वामींनी पहिल्या झुरक्यात चिलीमधून धूरच काढला. चेष्टा करणारे सर्व लोक आश्चर्यचकितच झाले. स्वामींनी सर्वांचे लक्ष पहिल्या भेटीतच वेधून घेतले. पुढे चोळप्पा नावाच्या घरगृहस्थी असलेल्या अत्यंत गरीब इसमाच्या घरी ते गेले. मग त्यांची घनिष्ठ मैत्री असल्यासारखी त्याने गेल्या गेल्यावर त्याला प्रेमाने एकदम घट्ट मिठी मारली.
आणि त्याला म्हटले चोळप्पाला, तुझे उपकार फेडण्यासाठीच आलोय बाबा, असे म्हणत पुढे शेवटपर्यंत त्याच्याच घरी राहिले स्वामी. मग स्वा श्री स्वामी उंच व अजानुबाहू होते. करारी भेदक नजर होती. विशाल छाती, पांढऱ्या शुभ्र भवया, जररहित अंगकाठी असलेले स्वामी स्वच्छंदी वृत्तीचे होते. मग ते त्रिकालज्ञानी व दृष्टी महापुरुषही होते. शिवाय त्यांना सर्व सिद्धी प्राप्त होत्या. ते आता दत्तगुरूचा अवतार असल्यामुळे त्यांना सर्व सिद्धी हे तर प्राप्त असणारच. ते अतिशय लहरी स्वभावाचे होते, परंतु धरघटकेस त्यांची वृत्ती बदलायची. ते प्रार्थना, स्नान, जप, तप कधीच करत नव्हते. शिवाय जेवणही दुसऱ्याच्या हातानेच त्यांना भरावं लागायचे. अशा त्यांच्या वागण्याने लोकांना फिर फार भीती वाटायची. मग ते कधी कधी कोणाचे भिंग फोडतील त्याचं काही सांगता येत नसे. त्यामुळे त्यांना लोक थोडे घाबरल्यासारखे करायचे. त्यांच्या मग दर्शनात सर्व धर्माचे, सर्व जातीचे लोक येत असत. मग येणाऱ्या भक्तजनात को कोणात किती अवगुण असे ना, त्यांच्यामध्ये एखादा जरी चांगला गुण असेल तर त्यावर स्वामींची हमखास कृपा होत असे. मग तसेच त्यांच्या परमशिष्य चोळप्पा यांचे दरिद्री दूर करून त्यास परमार्थास लावले त्यांनी स्वामींनी. मग स्वामींच्या अशा लहरी वृत्तीमुळे ते महान सिद्ध पुरुष आहेत हे सुरुवातीला कोणाच्याही लक्षात आले नाही. परंतु काही जण त्यांच्या चलचल भारत मग काही जण त्यांना चंचल भारती असेही म्हणायला लागले. परंतु कालांतराने पुढे त्यांचे अगाध आणि अद्भुत लीला सामर्थ्य पाहून ते साक्षात दत्तावतारच आहेत अशी लोकांची खात्री पटू झाली. मग मग त्यामुळे श्री स्वामींच्या कृपेने श्री स्वामी स्वामींच्या कृपेने दत्त दत्तोपासनेचा प्रसार मोठ्या प्रमाणात झाला. मग शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे भजन स्वामी नेहमी म्हणत. अशा या महान श्री स्वामी चैत्रवद्य त्रयोदशी शके अठराशे रोजी मंगळवारी दुपारी चार वाजता आपल्या अवताराची त्यांनी समाप्ती त्यांनी आपल्या अवताराची अशा प्रकारे समाप्ती केली आणि अक्कलकोट येथे त्यांनी समाधी घेतली. श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे मी सांगितलेली तुम्हाला स्वामींची कसे ते प्रकट झाले ही कथा आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. सबस्क्राईब करा जेणेकरून मी अशा अनेक कथा, प्रचिती, संदेश आणल्या जे आणेल ते तुम्हाला नोटिफिकेशन येईल, त्यामुळे ते बघायला भेटतील. तर लाईक करा, कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.